एक बाका प्रसंग मात्र का केजचा एक लक्षात राहिलं.
हं.
त्या शाळेचं सारं उपक्रम माझ्याकडे होते, सहलीचाही उपक्रम होतं. मी एका ठिकाणी सहल घेऊन गेलो आहे आणि त्या सहलीमध्ये असं काही प्रकरण झालं की एक मुसलमान मुलगा आणि एक हिंदू मुलगी आपसामध्ये बोलले. त्यांनी चिंदीचा साप बनवला. त्यावेळेला त्यांचं नाव आठवतं, फार मोठे नेते होते जे देशाचे पंतप्रधान होणार होते, असे नेते त्यांनी त्या त्याबद्दल आंदोलन केलं आणि आंदोलन करून अक्षरशः शाळेच्या हॉलमध्ये शिक्षकांना मारपीट केली
अरे बापरे!
आणि सहल प्रमुख कोण आहेत म्हणून विचारणा केली.
हं. हं.
मी समोर झालो, मलाही एका कार्यकर्त्याने ढकलून दिलं. मी सांगण्याचा प्रयत्न केला की हा चिंदीचा साप करू नका, असं काहीही घडलेलं नाही हे मी दाव्यानं सांगू शकतो.
करू नका. हं. हं.
तेव्हा कार्यकर्त्यांनी तर ढकललं, पण तो जो नेता होता त्याला काय वाटलं माहिती नाही, तो शांत झाला. खरंच सांगता का सर म्हणे. म्हटलं वस्तुस्थिती आहे सर, म्हटलं की इथं जे काही तुम्हाला सांगितलं गेलेलं आहे सर्वस्वी चुकीचं सांगितलं गेलेलं आहे. नंतर ते निघून गेले. हिंदू आणि मुसलमान, मुसलमानची संख्या शाळेच्या चारही भोवताल होती. शिक्षकांना त्यांच्या वस्तीतूनच यावं लागत होतं. एवढा दंगा झालेला होता तर हिंदू लोकांनाही भीती वाटायची शाळेत येताना. परंतु हे प्रकरण मी शांततेच्या मार्गानं सोडवलं. मुसलमान लोकांनाही समजावून सांगितलं आणि हे जो प्रमुख नेता होता त्यालाही मी समजावून सांगितलं. तेव्हा ते प्रकरण मिटलं. हे सर्वात क्रेडिटेबल गोष्ट होती माझ्यासाठी की दंग्यातलं प्रकरण शांत झालं आणि नंतर काहीही घडलं नाही. नंतर नगराडे साहेबांनी माझी बदली अकोल्याला करून दिली.
अकोल्याला गव्हर्मेंट गर्ल्स हायस्कूलला शिक्षक असताना तिथंही शिकवणे कमी होतं. आठवड्याला फक्त तेरा पिरियड मी घ्यायचो, पण शाळेचे सारे उपक्रम माझ्याकडे असायचे. आणि उपक्रमाचे वैशिष्ट्य असं असायचं.
कुठला विषय असायचा तुमचा?
हं?
तुमचा विषय कुठला असायचा?
माझा विषय माझा विषय हिंदी, इतिहास आणि भूगोल असायचं.
हं.
तर त्या गव्हर्मेंट गर्ल्स हायस्कूलमध्ये
हं.
मुलीची शाळा, मेरिटची शाळा, पंजाबराव कृषी विद्यापीठाचे सर्व विद्यार्थी, हुशार मुली सर्व त्याच शाळेत यायचे.
हं.
मी मनातून तर थोडंसं घाबरलेलं होतं मेरिटची शाळा म्हटल्यानंतर.
हं.
तिथली शिकवण्याची पद्धतच वेगळ्या प्रकारची होती, कारण विद्यार्थिनी घरूनच अभ्यास करून यायच्या.
हं.
त्यामुळे त्यांचं, त्या मुलींचं म्हणणं असं असायचं का पुस्तकातलं आम्हाला माहिती आहे, त्याच्याशिवाय तुम्ही एक्स्ट्रा काय सांगू शकता.
हं.
तेव्हा आमच्यासारख्यांना एक्स्ट्रा सांगण्यासाठी अभ्यास करावं लागत होतं.
हं.
अनेक उपक्रम राबवले, गार्डनिंगचंही काम केलं. आणि विशेष म्हणजे एक घटना अशी घडली की अकोल्यामध्ये मिलिंद हायस्कूल होती. चार वर्षापासून त्या शाळेचा रिझल्ट झिरो लागत होता.
हं.
ती आमदाराची शाळा होती. नगराळ्याचे संबंधित होते, मामा म्हणायचे. नगराळे साहेबांनी निर्णय घेतला एज्युकेशन ऑफिसर म्हणून आणि मला सांगितलं की इलमकर, ही शाळा मला बंद करायची आहे. म्हटलं शाळा बंद करायची तर हो, कारण चार वर्षापासून शून्य टक्के निकाल आहे. मिलिंद नावासाठी ही शाळा सुरू ठेवण्यात काय अर्थ आहे?
हं.
तर सर म्हटलं मग हे विद्यार्थी कुठे? हा विद्यार्थ्याचाच प्रश्न आहे म्हणे. त्या शाळेच्या मुली आणि मुले
हं.
यांना दोन्ही शाळेमध्ये भरती करावं लागेल, बॉईज हायस्कूलला आणि तुमच्या शाळेत गर्ल्स हायस्कूलला. तर बॉईजमध्ये तर ॲडजस्टमेंट झालं म्हणे, पण तुमची मॅडम म्हणे मुलींना घ्यायला तयार नाही आहे. मी विनंती केली म्हणे एज्युकेशन ऑफिसर म्हणून, पण त्या तयार नाही.
हं.
तर त्यांना तयार करण्याचं काम तुम्हाला करायचं आहे म्हणे. तर त्यावेळेला मी मॅडमच्या चेंबरमध्ये गेलो, त्यांच्याशी थोडी चर्चा केली आणि सांगितलं की रिझल्ट शून्य टक्के लागते, त्या मुली इथं आल्यानंतर ते नापास होतील ही तुमची जी धारणा आहे तेही बरोबर आहे, पण त्याच्यासाठी आपल्याला काही पर्याय काढता येईल. सांगा म्हणे पर्याय काय काढायचे. तर मी म्हटलं इथं मी night high school night classes चालू करतो त्या मुलींकरता, आणि आपल्याकडे ज्या कच्च्या मुली आहेत त्याही मुली त्या नाईट स्कूलला येतील. तर ही कसं काय राबवणार म्हणे तुम्ही. तर म्हटलं मॅडम एक इथं डेप्टी कलेक्टर आहेत आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत, ते माझ्या परिचयाचे आहेत, त्यांच्याशी माझं बोलणं झालं. त्यांनी सांगितलं की तुम्ही नाईट क्लास ओ ओपन करत आहात, जेवढा पैसा लागेल तेवढा पैसा मी तुम्हाला देतो. शिक्षक मानधन मागत असतील, मागवत न मागवत पण त्यांना पैसा द्यायचा, येण्या जाण्याचा खर्च द्यायचा आणि मानधन द्यायचं. सर्व शिक्षकाशी मी बोलून घेतलं. शिक्षकांनी मला पाठिंबा दिला का तुमची कल्पना ठीक आहे. त्या तेरा मुली तेरा मुली होत्या त्या, तर त्या तेरा मुली आणि आपल्या शाळेतल्या ज्या काही कमजोर आहेत मुली अशांचा आपण क्लास सुरू करू. त्यांच्या माध्यमातून मी क्लास सुरू केला आणि योगायोग बलवत्तर असं का त्या नाईट क्लासचा इतका जबरदस्त फायदा झाला की हंड्रेड पर्सेंट रिझल्ट तर लागलाच, पण मुलगी मेरिटमध्येही आली, अर्थात दुसरी मुलगी, पण ह्या सर्व मुली पास झाल्या.
दुसरी मुलगी. हां.
तर हे नाईट स्कूलची जी कल्पना होती ती मी प्रत्येक शाळेत त्याच्यानंतर राबवली. त्यानंतर धार्मिक कार्यामध्ये एक जयंतीचा कार्यक्रम झाला भीमनगरमध्ये. तो कार्यक्रम फार मोठा होता. त्याच्यामध्ये दोन पोरं ग्रॅज्युएट झालेले, एक होता शिरसाट आणि एक होता शेगावकर. त्यांना भाषणाची संधी दिली त्यांना भाषणाची संधी दिली आणि त्यांनी उत्कृष्ट असं भाषण केलं दोघांनी. त्या दोघांनाही मी भाई नगराळेकडे घेऊन गेलो आहे.
आणि नगराडे साहेबांना सांगितलं, सर हे दोन्ही मुलं फारच हुशार आहेत आणि विचारी आहेत. नगराडे साहेबांनी सांगितलं, तुम्ही दोघेही जण तुम्ही माझ्याकडे दररोज यायचं सायंकाळी. त्यांना बोलावून घेतलं आणि यू पी एस सीच्या परीक्षेबरोबर त्यांनाही बसवलं. विशेष म्हणजे नव नगराडे साहेबाच्या सौजन्यानं शिरसाट सुपर क्लास वन झालेत आणि शेगावकर I A S झालेत. भले त्यावेळेला नगराडे साहेब I A एसमध्ये फेल झालेत. तेव्हापासून मग आम्ही क्लासेस सुरू केलेत यू पी एस सीचे, एम पी एस सी आणि यू पी एस सीचे. नगराडे साहेबांना फार मोठा छंद होता आणि मला छंद होता पोरं जमा करून देणे त्यांच्याकडे. हे सर्व क्रेडिट नगराडे साहेबांना होते. आज त्यांच्या सौजन्यानं बरेचसे मुलं मोठमोठ्या हुद्द्यावर आहेत. तेच कन्याकुमारीला कलेक्टर होते, त्याच्यानंतर प्रधान सचिव म्हणून आता रिटायर्ड झाले. त्याच्यानंतर <clears throat> मी माझी बदली नगराडे साहेबांनी अकोल्यावरून तोतलाडोला करून दिली नागपूर जिल्ह्यात. त्या माध्यमातून मला एक मार्गदर्शक मिळाले. विशेष म्हणजे बौद्ध धर्माचं तत्त्वज्ञान फारच प्रभावीरित्या ते प्रवचन देत होते. त्यांचं नाव होतं पांडुरंग शंभरकर. ते माझे गॉडफादर राहिलेत, मार्गदर्शन करायचे आणि त्यांच्या मार्गदर्शनानं मी तोतलाडोला महिला मंडळ स्थापन केलं, पुरुषांना एकत्र केलं आणि तिथं भारतीय बौद्ध महासभेची शाखा स्थापन केली. येथपर्यंत की जिथं मी कास्ट्राईब, कृष्णा इंगळे यांची कास्ट्राईब होती, त्या कास्ट्राईबमध्ये असिस्टंट सेक्रेटरी होतो मी टीचर्स विंगचा. तेव्हा तोतलाडोला मी कास्ट्राईबची शाखा ओपन करून दिली आणि तेव्हापासून कास्ट्राईब फार पुढे जायला लागलं. तोतलाडोला असताना समूहानं राहणारे लोक होते. महिला मंडळांच्या पुढाकारानं आणि लोकांच्या मदतीनं तिथं विहार बांधण्याचं आम्ही काम केलं. ते आज तागायत त्या तोतलाडोला विहार आहे.
तिथूनच अनेक उपक्रम राबवले गेलेत. उदाहरणार्थ भीमजयंतीला कवाडे साहेबांना मुख्य अतिथी म्हणून बोलावलं गेलं. त्यावेळेला नामांतराचा प्रश्नही होता. सर्व लोकांनी विरोध केलं की नाही, कवाडे सर टीका करतात म्हणून त्यांना बोलवू नका. पण मी स्वतःहून पुढाकार घेऊन मी कवाडे साहेबांना कार्यक्रमाला घेऊन गेलो आहे. विशेष म्हणजे एकही टीका टिप्पणी न करता त्यांनी इतकं प्रभावी भाषण केलं की सारे तोतलाडोचे समाजाचे, इतर समाजाचे सर्व लोक जे होते त्यांनी त्यांची वाहवा केली. वसंत मून अभ्यासक, बाबासाहेबाचे अभ्यासक, फार मोठे व्यक्ती होते. त्यांना मी दुसऱ्या जयंतीला बोलावलं, पण काही कारणानं ते येऊ शकले नाही. नंतर त्यांचं पत्र आलं मला आणि त्या पत्रामध्ये लिहिलं की सर, तुमच्या इथलं कार्यक्रम कसा झाला याची माहिती माझ्यापर्यंत पोहोचली, मी येऊ शकलो नाही, याबद्दल क्षमा असावी, परंतु आता माझी यायची इच्छा आहे. त्यांनी इच्छा दाखवून मग ते तोतलाडोला आलेत. मी त्यांना सांगितलं की सर, तुम्ही कोणत्याही वेळेला या तोतलाडोला, तुमची सोय करतोय आणि भाषणाचा कार्यक्रम आयोजित करतो. त्यावेळेला अकस्मात आलेत. अर्ध्या एक तासामध्ये कार्यक्रमाची रूपरेखा तयार झाली पूर्ण आणि वसंत मून साहेबांनी इतकं प्रभावी भाषण केलं की वखाणण्याजोगं होतं. असे अनेक वक्ते, सोपान महाराज त्यावेळेला भारतीय बौद्ध महासभेचे वरिष्ठ नेते होते, पदाधिकारी होते. त्या सोपान महाराजांना सुद्धा मी धम्मप्रचारासाठी गावोगावी फिरवलं. तोतलाडोवरूनच सुरई ससाई एकदा आले. ते आमचे जे प्रमुख व्यक्ती होते तोतलाडोचे, एम एम मेसराम साहेब, त्यांनी सारणी मध्य प्रदेशमध्ये त्यांना अटक झाली असताना त्यांना सोडवलं होतं आर्य ससाईंना. तर त्यांना आम्ही रामटेक तालुक्यामध्ये फिरवलेलं होतं धम्मप्रचारामध्ये. आणि मग हे जे तोतलाडोला जे उपक्रम होत होते त्याच्यामुळे सहा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर लोकांनी माझी बदली केली. त्यांनी लिहिलं की हा माणूस राजकारण करतोय आणि धार्मिक कार्य करतोय. माझी तक्रार इथं झाल्यानंतर कास्ट्राईब संघटनेच्या माध्यमातून आम्ही शिवोला भेटलो आणि शिवोने सांगितलं, तुमच्या फाईलमध्ये लिहिलेलं आहे तक्रारीत की तुम्ही राजकारण करता म्हणून. तेव्हा मी त्यांना उत्तर दिलं होतं, सर याला राजकारण म्हणत नाही, याला समाजकारण म्हणतात. मी कोणतंही राजकारण केलेलं नाही, समाजकारण केलेलं आहे. तुम्ही माझी बदली केली, तुमच्या आदेशानं मी हिंगण्याला जॉईन झालो आहे, मी काहीच तक्रार केली नाही. फक्त मला एवढं जाणून घ्यायचं आहे की माझा गुन्हा काय झालेला आहे इथं शैक्षणिक दृष्टिकोनातून. तेव्हा ते फाईल बोलावली, ते पाहिलं त्यांनी आणि सांगितलं तसं तर काही नाही म्हणे, फक्त यांचा आरोप आहे म्हणे राजकारणाचा, हा अगदी चुकीचा आहे म्हटलं. या सहा एक्झिक्युटिव्ह इंजिनियरचे नावंसुद्धा मी तुम्हाला सांगू शकतो. माझ्या ॲक्टिव्हिटीला हे विरोध करतात. जरी माझी बदली झाली, वेळोवेळी बदली झाली तरी मी स्वीकारेन, पण मी सामाजिक कार्य सोडणार नाही, ते मी करत राहीन. माझ्या शाळेच्या बाबतीत जर मला माझ्यामध्ये काही कमी जास्त आढळलं असेल तर त्याच्यात मी सुधारणा करायला तयार आहे. तेव्हा त्या व्यक्तीनं सांगितलं की सांगा तुम्हाला कुठे बदली करून देऊ. तर म्हटलं नाही सर, तुम्ही जिथं बदली केली तिथं मी हिंगण्याला रुजूही झालो आणि मी हिंगण्याला काम सुरू केलं. हिंगण्यामध्ये पंचवीस वर चोवीस वर्ष राहिलो. चार बदल्या झाल्यात, पण चारही बदल्या कॅन्सल झाल्यात. ज्यांनी ज्यांनी तक्रारी केल्यात ते त्याच्यामध्ये टिकू शकले नाही, कारण सामाजिक कार्य करणं हा काही गुन्हा नाही. प्रबोधन करणं, प्रचार प्रसार करणं धर्माचा, मी कोणाच्या विरोधात बोलत नव्हतो, परंतु तेवढाच विरोध मला झाला, पण तो विरोध त्यांचा तो टिकला नाही. आणि अशा पद्धतीनं हिंगण्यामधूनच मी रिटायर्ड झालो. आणि मग काही वर्षानंतर नागपूरमध्ये मी काम केलं संघटक म्हणून. आणि मग मला असं वाटायला लागलं की आता आपण न्याय देऊ शकत नाही, म्हणून मी सर्व पदाचा राजीनामा दिला, पण सभासद कायम राहिलो. आजही मी ज्या ज्या व्यक्तीशी जोडून आहे त्या त्या व्यक्तीकडून समाजाचे मी कामं करून घेतो. उदाहरणार्थ आमदार विकास भाऊ ठाकरे, पार्टीशी जुळलो नाही, परंतु मी त्यांच्याशी जुळलो वैयक्तिक, कारण त्यांनी माझ्या माध्यमातून अनेकांना नोकरी लावून दिली. नगराळे साहेबांनी अनेक लोकांना नोकरी लावून दिली. विकास भाऊ ठाकरे अनेक बुद्धविहाराचे कामं करतात. ज्या ज्या समस्या मी सांगितल्या त्या त्या समस्या चुटकीसारख्या सोडवतात. अडीअडचणीत सापडलेल्या लोकांनासुद्धा भरघोस मदत करतात, डेअरिंगनं मदत करतात. आणि म्हणून मी वैयक्तिकरित्या आज विकासभाऊ ठाकरेच्या सोबत आहे आणि भारतीय बौद्ध महासभेचं काम आजही माझं चालू आहे. त्याच्याचबरोबर मी समता सैनिक दलामध्ये सुद्धा काम केलेलं आहे. आजही मी त्याचा सभासद आहे. शंभरकर साहेब त्यांचे मुलं आमच्याच शाळेत शिकत होती. पुढे चालून ती मुलं परीक्षेला बसलेत. त्यांच्या मुलाचं नाव आहे मिलिंद शंभरकर. ते I P S झाले, पण त्यांना I P S व्हायचं नव्हतं. I R S झालेत, पण त्यांना आर I S A व्हायचं नव्हतं, त्यांना I A such व्हायचं होतं. <clears throat> त्यांनी मला विनंती केली, सर मला भाई नगराळीचं परिचय करून द्या, भेट करून द्या. तेव्हा ते एस डी ओ होते. भाई नगराडे अनायसे असेंब्लीला आलेले होते. मी त्यांना फोन केलं आणि नगराडे साहेबांना सांगितलं की सर, एक विद्यार्थी आहे Milind Shambharkar, I P S झालेला आहे, I R S झालेला आहे, तुमचं मार्गदर्शन हवं आहे. तर नगराडे साहेब म्हणाले की ठीक आहे, वेळ तर नाही आहे माझ्याकडे, पण त्यांना मधल्या सुट्टीमध्ये दोन वाजता एका हॉटेलमध्ये पाठवून द्या सदरच्या, आणि तुम्ही घेऊन या म्हणे त्यांना. मी त्यांना घेऊन गेलो. खूप चर्चा झाली त्यांची. दहा मिनटं म्हणता म्हणता दीड तास चर्चा झाली. आणि त्या दीड त्या चर्चेमध्ये मिलिंद शंभरकर इतका प्रसन्न झाला की सर, जे मला अपेक्षित होतं ते मला मिळालं. आज ते मिलिंद शंभरकर सोलापूरचे कलेक्टर आहेत. अशा अनेक लोक मोठमोठ्या हुद्द्यावर या सर्व मित्रमंडळीच्या सौजन्यानं, त्यांच्या प्रेरणेनं माझ्यावर जो काही विश्वास असेल ते कामं त्यांनी करून दिलेले आहेत. ही क्रेडिट त्यांनाच आहे.
सर शिक्षक असल्यामुळे वारंवार प्रत्येक शहरामध्ये किंवा खेड्यांमध्ये सरांच्या बदल्या होत होत्या. कुटुंब तुम्हाला सांभाळायचं होतं. तुमची तेव्हा काय प्रतिक्रिया होती किंवा काय असायचं की आपण आपले मिस्टर जॉब करताना प्रत्येक शहरामध्ये, खेडेगावामध्ये, म्हणजे मस्साजोगसारख्या शहरामध्ये त्यांनी हे केलं, तेव्हा तुमची प्रतिक्रिया काय असायची?
तसं म्हटलं तर वाईट तर वाटतच होतं की कुटुंबाकडे लक्ष नाही यावा, एवढ्या लांब आपण आलेलो आहे, आपल्यासोबत कोणी नाही, रिश्तेदार नाही, कोणी नाही, ओळख नाही, काही नाही, काय कसं करणार आपण.
हं. हं.
तर त्यावेळेला माझ्या वडिलांना बोलावून घेतलं होतं.
हं.
मुलगी आठ नऊ महिन्याची होती.
हं.
हे रात्रीला नऊ वाजता दहा वाजता यायचे. आम्ही बापलेक म्हणजे माझे वडील न मी कणसं भाजत बसायचो रात्रीला आणि यांची वाट बघत बसायचो.
हं. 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 हं.
असे अनेक दिवस असे गेलेत.
हं. कधी विरोध कधी विरोध होता का म्हणजे?
पण हां, केला, विरोध केला आहे, भांडायची मी.
<chuckles> हां.
तर तुम्ही जर सतत सतत इकडे लक्ष दिलं तर कुटुंबाकडे लक्ष कोण देणार?
हं.
एक शिक्षक असून तुम्ही घरी कुटुंबाकडे लक्ष देणार नाही तर मी किती देणार आहे?
हं.
तरी पण माझं ऐकलं नाही, ऐकतही नव्हते.
हं.
माझा जो छंद आहे मी ते करणार.
हं.
माझ्या गुरुची जी कृपा आहे माझ्यावर, त्यांचं कार्य मी हे पुढे करत राहणार.
हं. हं.
त्याच्यामुळे मग मी माझ्या मनाला समजवलं तर ठीक आहे, करता चांगली गोष्ट आहे.
हं.
आपणही जास्त नाही पण थोडंफार आपणही समजून घेतलं पाहिजे.
हं.
या भावनेने मी शांत राहिले.